अभियंताचे प्रेरणास्थान भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्ताने विनम्र अभिवादन आणि अभियंता दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र इंजिनिअरिंग असोसिएशन मनमाड. मित्रासाठी काय पण हे आपण नेहमीच ऐकत असतो. मात्र मित्राला गावी जाण्यासाठी रेल्वे स्थानकात सोडण्यासाठी येणाऱ्या दोन मित्रांवरती काळाने घाला घातल्याने नाशिकच्या येवला तालुक्यातील सावर गावावरती शोककळा पसरली आहे. मित्राला मनमाड रेल्वे स्थानकावरती सोडण्यासाठी जात असताना आंबेवाडी शिवारात गुदाई कारला पाठीमागून अज्ञात वाहनाने धडक दिल्याने या अपघातात दोघा मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक गंभीर जखमी झाला. अपघात इतका भीषण होता की कार रस्त्याच्या तीस ते चाळीस फूट बाजूला फेकली गेली. आकाश रमेश पवार व निलेश दगू लोहकरे असे या मित्रांची नावे आहेत. चालक शुभम पानमळे हा गंभीर जखमी झाला. या कारमध्ये असणारे तिघेही मित्र होते. त्यातील निलेश दगू लोहकरे याला सुरत येथे त्याच्या नातेवाईकांच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला सकाळी पोहोचायचे होते. रात्री पावणे दोनच्या दरम्यान ट्रेन असल्याने निलेशने शुभमला बरोबर घेतले. त्याचबरोबर आकाश रमेश पवार या मित्रालाही बरोबर गप्पा मारण्यासाठी घेतले. निलेशला मनमाडला सोडून चालक शुभम आणि आकाश परत येणार होते. मात्र घरून निघाल्यानंतर अवघ्या काही मिनिटात अहमदनगर मनमाड रोडवरील आंबेगाव फाट्याजवळ त्यांच्या कारला मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास पाठीमागून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की कार हवेत उडून रस्त्याच्या बाजूला पडली. त्यामुळे कारचा चक्काचूर झाला. यामुळे निलेश व आकाश हे जागीच ठार झाले, तर चालक शुभम जखमी झाला. तो काही काळ बेशुद्ध होता. मात्र दीड ते दोन तासाने तो शुद्धीवर आला. त्याने घरी वडिलांना खूप वेळा फोन केला, मात्र वडील फोन उचलत नसल्याने कारमधून उतरून तो कसाबसा चार किलोमीटर पायी चालत सावर गावाकडे निघाला असताना वडिलांचा फोन आला. त्याने वडिलांना सविस्तर माहिती दिल्याने वडिलांनी लागलीच संभाजी पवार यांच्या बंगल्यावरती जाऊन मदत मागितली. तोपर्यंत पहाटेचे तीन वाजले होते. पवारांनी प्रथम त्यांच्या खासगी वाहनाने जखमी शुभमला दवाखान्यात पाठवून भाऊ शरद व इतर चौघे घेऊन अपघातस्थळ गाठले. वेगाने मदत कार्य सुरू करून कारचा पत्रा कापून या दोघा मित्रांना बाहेर काढले. मात्र त्यांची जागेवरच प्राणज्योत मालावली होती. वेळ कधी कोणावर कशी येईल हे सांगता येत नाही. यामुळे वाहन चालवताना सावधरित्या चालवावे, नियमांचे पालन करावे आणि मद्यप्राशन न करता वाहन चालवावे, नाहीतर रात्रही वैऱ्याची असते.